कोपरगाव शहरातील बाजारतळ भागात असलेल्या ग्रामदैवत लक्ष्मीआई देवी मंदिरात दोन चोरट्यांकडून मंदिराच्या गेटचे कुलूप तोडून तीन दानपेट्या फोडून तीस हजार चारशे तेरा रुपये चोरी केली. नागरिकांनी दोन चोरट्यापैकी एका चोरास पकडले आहे. मनोज मच्छिंद्र सोळशे वय सव्वीस, युवराज साळुंके शिवाजीनगर दहेगाव तालुका कोपरगाव अशी दोन्ही चोरट्यांची नावे आहेत. दोन चोरट्यांपैकी एका चोरट्याला नागरिकांनी पकडले असून एक फरार झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव शहरात बाजारतळात असलेल्या ग्रामदैवत लक्ष्मीआई देवी माता मंदिरात गुरुवार दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास महाशिवरात्री यात्रेचा फायदा घेत दुकानांमुळे झाकल्या गेलेल्या लक्ष्मीआई मंदिरात दोन चोरट्यांनी मंदिराचे गेटचे कुलूप तोडून प्रवेश करत मंदिरातील तीन दानपेट्या फोडल्या आहे. सदर चोर पेट्या फोडत असताना मंदिरात दर्शनासाठी आलेल्या चिमुकल्यांनी महाशिवरात्री यात्रेतील नागरिकांना या चोराबाबत सांगितले असता नागरिकांनी पळून जाणाऱ्या दोन चोरट्यांपैकी एका चोरास पकडण्यात यश आले असून एक चोर पळून जाण्यास यशस्वी झाला आहे. दरम्यान सदरची माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत सदर पकडलेल्या चोरास ताब्यात घेतले असून घटनास्थळाचा पंचनामा केला आहे. याबाबत विकास उत्तमराव आढाव यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. सत्तावीस फेब्रुवारी रोजी मंदिर प्रशासनाच्या वतीने विकास आढाव यांनी नगरपालिका पोलीस प्रशासनाला पत्र दिले होते की लक्ष्मीआई मंदिराजवळ शिवरात्र यात्रा भरू नये, कारण राहटगाडगे पाळणे यांच्यामुळे हादरल्यामुळे मूर्तीला तडे जाण्याची शक्यता असून आजूबाजूचे लोक मंदिराचा परिसर घाण करतात. या घटनेचा पुढील तपास शहर पोलीस करत आहे.